नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News. मान्सूनने अंदाजित वेळेच्या एक दिवस आधी आणि सरासरी वेळेच्या 8 दिवस आधी आज केरळमध्ये धडक दिली. मान्सूनने देशात मोठी झेप घेत संपूर्ण केरळ आणि तामिळनाडूचा बहुतांशी भाग व्यापून कर्नाटकाच्या काही भागापर्यंत मजल मारली. मान्सूनने आज गोव्याच्या उंबरठ्यावर आला, तर पुढील 2-3 दिवसात मान्सून महाराष्ट्रात पण दाखल होईल असा प्राथमिक अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनने 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर मान्सूनने आज मोठी झेप घेतली. आज संपूर्ण केरळ राज्य मान्सूननं व्यापले. तसेच तामिळनाडू राज्याचा बहुतांशी भागातही मान्सून दाखल झाला. कर्नाटकाचा काही भाग मान्सूनने व्यापला. सोबतच दक्षिण अरबी समुद्राचा संपूर्ण भाग, संपूर्ण लक्षद्वीप बेटे, पूर्व मध्य बंगालचा उपसागराचा संपूर्ण भाग, उत्तर बंगालच्या उपसागराचा काही भाग, तर मिझोरमच्या काही भागात मान्सून एक दिवस आधीच दाखल झाला. मान्सूनच्या वाटचालीची सीमा आज कर्नाटकातील कारवार आणि शिमोगा, तामिळनाडूतील धर्मापुरी आणि चेन्नई, तसेच मिझोरममधील सेहा भागात मान्सून सेहा भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान तयार होत आहे. मान्सून पुढील 2-3 दिवसात संपूर्ण गोवा व्यापून महाराष्ट्रात दाखल होईल असा प्राथमिक अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच मान्सून पुढील 2-3 दिवसामध्ये आंध्र प्रदेशातही दाखल होईल. कर्नाटकाचा काही भाग, तामिळनाडूचा उरलेला भाग, ईशान्येकडील राज्याचा काही भाग आणि हिमालयाकडील पश्चिम बंगालचा भाग आणि सिक्कीमच्या काही भागातही मान्सून दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. शिवाय या काळात मान्सून मध्य अरबी समुद्राचा काही भाग आणि बंगालच्या उपसागराचा आणखी काही भागातही दाखल होईल असा प्राथमिक अंदाज देण्यात आलेला आहे.